विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण एक पाचवी नवोदय स्कॉलरशिप मराठी भाषा या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. आजच्या तासिकेमध्ये आपण उतारा हा घटक अभ्यासणार आहोत. त्यामध्ये उतारा क्रमांक 45 आणि 46 हा आजच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांच्या मोफत मार्गदर्शनाची तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोज चला हे तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या मॅथ मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका ही आपली उतारा क्रमांक 45. त्यामध्ये आपण सर्वप्रथम काय करू, उतारा छोटासा आहे, या उतार्यातील 5 प्रश्न आपण वाचन करू, 5 प्रश्नांचा अभ्यास करू, त्याचे पर्याय वाचन करू, मग आपण उतारा वाचन करू. म्हणजे जेणेकरून आपल्याला ज्यावेळेस आपण प्रश्न सोडवू त्यावेळेस आपल्याला काय होईल, ते लागलीच आपल्याला उत्तरं सापडतील. पहिला प्रश्न आहे, जगात पावसाळी जंगले टिंबटिंब प्रदेशात आढळतात. ए थंड, बी बहुतेक, सी सर्व, डी उष्ण. प्रश्न क्रमांक 2, पावसाळी जंगलातील वृक्ष भरपूर टिंबटिंब असतात. छाया देणारे, बुटके, उंच, वरील तीनही प्रकारचे. प्रश्न क्रमांक 3, पावसाळी जंगलामध्ये सूर्याची किरणे जमिनीपर्यंत पोहोचत नाहीत कारण तेथे मोठ्या प्रमाणावर वेली व झुडपे असतात. बी तेथे अनेक जातीचे झाडे असतात. सी तेथील झाडे उंच व घनदाट असतात. डी तेथे नेहमीच पाऊस पडत असतो. प्रश्न क्रमांक 4 का आहे? प्रश्न क्रमांक 4, परिणामी तेथे लहान झुडपे उगवतात. या वाक्यात परिणामीचा संदर्भ कशाशी आहे? जंगलाच्या तळापर्यंत न पोहोचणारी सूर्याची किरणे, जंगलात उगवणारी विविध जातीची झाडे, सी उंच वृक्षांच्या फांद्यावर उगवणाऱ्या वेली व झुडपे, डी जंगलात राहणारे अनेक जातीचे पशु व पक्षी. प्रश्न क्रमांक 5 काय आहे? प्रश्न क्रमांक 5, पुढीलपैकी कोणते विधान सत्य नाही? पावसाळी जंगलातील वृक्ष इतर सर्व प्रकारच्या वृक्षापेक्षा अधिक उंच असतात. बी, पावसाळी जंगलातील वृक्ष नेहमी हिरवेगार असतात. सी, पावसाळी जंगलात जमिनीवर अनेक झाडे उगवतात. डी, पावसाळी जंगलामध्ये अनेक जातीचे प्राणी झाडावर व झाडाखाली राहतात. तर चला, आपण हे 5 प्रश्न अभ्यासलेले आहेत. आता उतारा अभ्यासूया, म्हणजे जेणेकरून आपल्याला या 5 प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी शोधायला सोपं जाईल. काय म्हणते उतारा? जगातील उष्ण प्रदेशात जेथे वर्षभर पाऊस पडतो तेथील जंगलात विविध झाडांची उत्तम रीतीने वाढ होते. त्या जंगली प्रदेशात एवढा पाऊस पडतो की त्यांना पावसाळी जंगले म्हणतात. पावसाळी जंगलातील वृक्ष नेहमी हिरवेगार असतात. ते मोठ्या संख्येने वाढतात व त्यांची उंचीही इतकी असते की सूर्यप्रकाश आडल्याने सूर्याची किरणे जमिनीपर्यंत पोहोचत नाहीत. परिणामी तेथे मोठ्या प्रमाणावर लहान झुडपे उगवतात. विविध जातीची ही झुडपे व वेली उंच वृक्षाच्या फांद्यावर उगवतात, त्यामुळे त्यांना सूर्यप्रकाश मिळू शकतो. अनेक जातीचे पशु व पक्षीही त्या पावसाळी जंगलात राहतात. पहा, उतारा झालेला आहे, उताराच आहे एकूण 6 ते 7 ओळीचा. आता प्रश्न पाहू आपण. पहिला प्रश्न काय आहे? जगात पावसाळी जंगले टिंबटिंब प्रदेशात आढळतात. पर्याय ए थंड, बी बहुतेक, सी सर्व, डी उष्ण. तर जगातील उष्ण प्रदेशात जेथे वर्षभर पाऊस पडतो तेथील जंगलातील विविध झाडांची उत्तम रीतीने वाढ होते. त्या जंगली प्रदेशात एवढा पाऊस पडतो की त्यांना पावसाळी जंगले, म्हणजे कुठं? उष्ण प्रदेशात. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक डी, उष्ण प्रदेशात पावसाळी जंगले. जगात पावसाळी जंगले उष्ण प्रदेशात आढळतात. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2. चला, पर्याय क्रमांक 4 ज्यांचा आलेला आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला, पाहून घ्या. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2 का आहे? पावसाळी जंगलातील वृक्ष भरपूर टिंबटिंब असतात. काय छाया देणारे असतात का? नाही. बुटके असतात का? नाही. तर ती काय असतात? उंच असतात. आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे, त्यांची उंची ही इतकी असते की सूर्यप्रकाश आडल्याने सूर्याची किरणे जमिनीपर्यंत पोहोचतच नाहीत. म्हणजे ती काय असतात? उंच असतात. पावसाळी जंगलात वृक्ष खूप भरपूर वाढतात आणि वृक्ष वाढल्यामुळं काय होतं माहिती आहे का? जमिनीपर्यंत सूर्यप्रकाश जात नाही आणि सावलीमध्ये झाड येत नाही. झाडाला सूर्यप्रकाश आवश्यक आहे, कारण की सूर्यप्रकाशापासून प्रकाश संश्लेषण होतं आणि त्यापासून अन्न तयार करतात. पानाला सूर्यप्रकाश मिळतो आणि अन्न तयार करतात पानं.
त्याच्यामुळं ते सूर्याच्या किरणाकडेच त्यांची वाढ होत असते. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक सी. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी पाहून घ्या. प्रश्न क्रमांक 3 का आहे? प्रश्न क्रमांक 3, पावसाळी जंगलामध्ये सूर्याची किरणे जमिनीपर्यंत पोहोचत नाहीत कारण तेथे मोठ्या प्रमाणावर वेली व झुडपे असतात का? तेथे अनेक जातीची झाडे असतात. सी, तेथे झाडे उंच व घनदाट असतात. तेथे नेहमीच पाऊस पडत असतो. तर पावसाळी जंगलामध्ये सूर्याची किरणे जमिनीपर्यंत पोहोचत नाहीत कारण तेथील झाडे उंच व घनदाट असतात. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक सी, तेथील झाडे उंच व घनदाट असतात. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक सी. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4 का आहे? प्रश्न क्रमांक 4, परिणामी तेथे लहान झुडपे उगवतात. या वाक्यात परिणामीचा संदर्भ कशाशी आहे? परिणामी हा जो शब्द आलेला आहे त्याचा संदर्भ कशासाठी आहे? उतार्यामध्ये वाचन केलं आहे आपण, परिणामी तेथे मोठ्या प्रमाणावर लहान झुडपे असतात. विविध जातीची झुडपे वेली कशामुळे असतात? सूर्यप्रकाश आडल्याने सूर्याची किरणे जमिनीपर्यंत पोहोचत नाहीत. सूर्यप्रकाश आडल्याने सूर्याची किरणे जमिनीपर्यंत पोहोचतच नाहीत, परिणामी तेथे मोठ्या प्रमाणावर लहान झुडपे उगवतात. तर पहा पर्याय क्रमांक ए, जंगलात तळापर्यंत न पोहोचणारी सूर्याची किरणे, जंगलात उगवणारी विविध जातीची झाडे, उंच वृक्षाच्या फांद्यावर उगवणाऱ्या वेली व झुडपे, डी जंगलात राहणारे अनेक जातीचे पशु व पक्षी. तर उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक ए, जंगलात तळापर्यंत न पोहोचणारी सूर्याची किरणे, त्यामुळे तेथे परिणामी तेथे लहान झुडपे उगवतात. या वाक्यात परिणामीचा संदर्भ कशाशी आहे? जंगलात तळापर्यंत न पोहोचणारी सूर्याची किरणे. पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी पाहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचे. पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न क्रमांक 5 का आहे? प्रश्न क्रमांक 5, पुढीलपैकी कोणते विधान सत्य नाही? कोणते विधान सत्य नाही? पावसाळी जंगलातील वृक्ष इतर सर्व प्रकारच्या वृक्षापेक्षा अधिक उंच असतात. बी, पावसाळी जंगलातील वृक्ष नेहमी हिरवेगार असतात. सत्य आहे, कारण पाऊस सतत पडत असतो त्याच्यामुळे ते काय हिरवेगार असतात. पावसाळी जंगलात जमिनीवर अनेक झाडे उगवतात, बरोबर आहे. पावसाळी जंगलामध्ये अनेक जातीचे प्राणी झाडावर व झाडाखाली राहतात.
तर या ठिकाणी आपलं उत्तर काय येतंय? उतारा क्रमांक 45, प्रश्न क्रमांक 5, पावसाळी जंगलात वृक्ष इतर सर्व प्रकारच्या वृक्षापेक्षा अधिक उंच असतात, हे विधान सत्य नाही. म्हणजे पूर्ण सत्य नाही. उंच तर असतात पण दुसऱ्या जंगलातील ह्याच्यापेक्षा उंच असतात का, ते काही उतार्यामध्ये दिलेलं नाही. पर्याय क्रमांक ए आलं. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. चला, हे 5 प्रश्न संपलेले आहेत. आता उतारा क्रमांक 46 अभ्यासू आपण. उतारा क्रमांक 46 का आहे? उतारा क्रमांक 46, उतारा क्रमांक 46 हा उतारा 2016च्या प्रवेश परीक्षेमध्ये आलेला उतारा आहे. कधी आलेला आहे हा? 2016च्या परीक्षेमध्ये, नवोदय प्रवेश परीक्षा, नवोदय प्रवेश परीक्षा 2016, 2016 साली हा उतारा आलेला आहे. मग आपण काय करूया, उतार्यातील 5 प्रश्नांचं वाचन करू आपण. पहिला प्रश्न काय आहे? उतार्यात वापरलेल्या कितीतरी या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? उतारा क्रमांक 46, प्रश्न क्रमांक 1, उतार्यात वापरलेल्या कितीतरी या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? पर्याय ए खूप, बी थोड्या, सी कमी आणि डी पुरेसा. प्रश्न क्रमांक 2, व्हेनिसमध्ये रस्ते नाहीत हे असे आहे कारण प्रत्येकाने नावेतूनच गेले पाहिजे. बी त्यात एक नव्हे तर 117 बेटे आहेत. सी तेथे 150 कालवे आहेत. डी पाणी इमारतीच्या भिंतींना आणि पायऱ्यांना स्पर्श करते. चला, प्रश्न क्रमांक 3, व्हेनिस शहराच्या नैसर्गिक रचनेमध्ये विलक्षण का आहे? ए त्यात नावा असतात, मोटारगाड्या नसतात. बी त्यात 400 जुने दगडी पूल आहेत. सी त्यात 117 बेटे आहेत. डी त्यात रस्ते नाहीत. प्रश्न क्रमांक 4, व्हेनिसमध्ये मोटारगाड्या अथवा बस का नाहीत? ए त्यात रस्ते नाहीत. बी प्रत्येकजण मोटारबोटीने जातो. सी तेथे खूप गोंडोला आहेत. डी लोक उत्तम नावाडी आहेत.
प्रश्न क्रमांक 5 काय आहे? लोक व्हेनिसमध्ये प्रवास कसा करतात? मोटार गाड्यातून, बी बसमधून, सी आगगाडीतून, डी नावेतून. सोपा उतारा एकदम, आपल्याला नवीन काहीतरी शिकायला मिळणारा हा उतारा आहे. जगामध्ये असं एक शहर आहे, पहा कसं आहे ते शहर. व्हेनिस हे इटलीच्या उत्तरेकडील एक विलक्षण आणि सुंदर शहर आहे. ते एका बेटाने बनलेले नाही तर 117 बेटांनी बनलेले आहे. बेटे म्हणजे काय? छोटे छोटे, हे सगळीकडून पाणी आणि मध्येच असं बेट असतं. समुद्रामध्ये थोडीशी जमीन आणि सगळ्या चौबाजूनी पाणी, त्याला बेट असे म्हणतात. व्हेनिसच्या बेटांना परस्परांशी जोडणारे जवळजवळ 400 जुने दगडी पूल आहेत. परस्पर या बेटाहून त्या बेटाला जोडणारे असे काय आहेत? दगडी पूल आहेत. असे अनेक बेटे आहेत. हे दगडी पूल या ठिकाणी किती आहेत? जुने 400 दगडी जुने पूल आहेत. परंतु या शहरात मोटार गाड्या नाहीत की बस नाहीत. हे असे आहे कारण व्हेनिसला रस्ते नाहीत, त्या ठिकाणी रस्तेच नाहीत. प्रत्येकजण एका ठिकाणाहून दुसरीकडे नावेने जातो. नावा 150 कालव्यामधून अथवा जलमार्गातून विहार करतात. इमारतीच्या भिंतींना आणि पायऱ्यांना पाणी स्पर्श करते. व्हेनिसचे लोक उत्तम नावाडी आहेत. त्यांच्याकडे सपाट तळाच्या लांब नावा असतात, त्यांना गोंडोला म्हणतात. परंतु आज तुम्हाला व्हेनिसमध्ये कितीतरी मोटार बोटीही पाहायला मिळतात. मोटार बोटी म्हणजे इंजनावर चालणारी बोट. चालू केलं, बटन दाबलं, चालू. या उतार्यामध्ये एकंदरीत काय दिलं आहे पहा विद्यार्थी मित्रांनो. व्हेनिस एक असं शहर आहे, तिथं ते छोट्या छोट्या बेटांनी तयार झालेलं आहे आणि त्या शहरामध्ये रस्ते नाहीत, कारण तिथं सगळीकडून पाणी आहे आणि ते लोक रस्ते नसल्यामुळं त्या पाणीतून नावेतून प्रवास करतात. एका ठिकाणाहून दुसरीकडे जाण्यासाठी नावेतून प्रवास करतात. चला, उतारा वाचन झाला. प्रश्न पहिला, उतार्यात वापरलेल्या कितीतरी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? कितीतरी म्हणजे अनेक, मग त्याचा विरुद्धार्थी शब्द काय होईल? खूप होईल. खूप तर कितीतरी आणि खूप समानार्थी झाला, म्हणजे कितीतरीचा विरुद्धार्थी काय होते? थोड्या. कितीतरी नावं आहेत, त्याचा विरुद्धार्थी काय? खूप थोड्या नावं आहेत. कृष्णा खाडे बाळा, उगं काहीतरी टाकायचं म्हणून उत्तर तर चुकीचं टाकलास आणि त्याची लढ लावलीस. पवन भारती, काय नालायकपणा चालू आहे तुमचा?
चला, प्रश्न क्रमांक 1 पर्याय क्रमांक बी, कितीतरीचा विरुद्धार्थी काय होतो? थोड्या. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 काय आहे? प्रश्न क्रमांक 2, व्हेनिसमध्ये रस्ते नाहीत हे असे आहे कारण प्रत्येकाने नावेतूनच गेले पाहिजे का? तसं काही नियम नाही. त्यात एक नव्हे तर 117 बेटे आहेत, तेथे 150 कालवे आहेत. डी, पाणी इमारतीच्या भिंतींना आणि पायऱ्यांना स्पर्श करते म्हणून तेथे काय आहे? रस्ते नाहीत. म्हणजे पाणी आहे, सगळीकडेच पाणी आहे, रस्ता कुठून काढावा? घराच्या पायरीला सुद्धा पाणी स्पर्श करते. घरातून बाहेर ठेवायचं म्हणजे पाण्यातच पाय, पायरीवर आलं तिथून पाय ठेवला की पाण्यामध्ये, म्हणजे सगळीकडे पाणी असल्यामुळं काय आहे, तेथे रस्ते नाहीत. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक डी. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 काय आहे? व्हेनिस शहराच्या नैसर्गिक रचनेमध्ये विलक्षण का आहे? त्यात नावा असतात, मोटारगाड्या नसतात. त्यात 400 जुने दगडी पूल आहेत, त्यात 117 बेटे आहेत, त्यात रस्ते नाहीत. म्हणजे नैसर्गिक काय म्हणते त्यांना बघा, मोटारगाड्या ह्या मानवनिर्मित आहेत, दगडी पूल मानवनिर्मित आहेत, म्हणजे मानवानं तयार केले. आणि निसर्गानं काय तयार केले तर तिथं 117 बेटे आहेत. हे तिथं नैसर्गिक रचनेमध्ये विलक्षण म्हणजे काहीतरी वेगळं आहे, विलक्षण म्हणजे वेगळं आहे. तिथं एकूण 117 बेट आहेत. पर्याय क्रमांक सी. नैसर्गिक म्हणजे निसर्गानं निर्माण केलेलं. समुद्र हे नैसर्गिक आहे आणि त्याला कालवा मानवनिर्मित आहे, किंवा घर बांधणं हे मानवनिर्मित आहे आणि गुहा नैसर्गिक आहे, निसर्गानं तयार केलं. उत्तर काय येतं? पर्याय क्रमांक सी हे काय आहे? नैसर्गिक विलक्षण आहे. प्रश्न क्रमांक 4 काय आहे? प्रश्न क्रमांक 4, व्हेनिसमध्ये मोटार गाड्या अथवा बस नाहीत, त्याचं कारण काय आहे? त्यात रस्ते नाहीत, प्रत्येक जण मोटार बोटीने जातो, तसं काहीच नाही. जर असते तर गेला असतं त्याच्याने. तिथे खूप गोंडोला आहेत, लोक उत्तम नावाडी आहेत, तर त्या ठिकाणी रस्ते नसल्यामुळं तिथं मोटार गाड्या आणि बस नाहीत. पर्याय क्रमांक ए हे उत्तर येते. उत्तर काय येतंय? पर्याय क्रमांक ए. प्रश्न क्रमांक 4 पर्याय उत्तर त्याचं पर्याय क्रमांक 1 आलं.
ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. चला पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न क्रमांक 5. का आहे प्रश्न क्रमांक 5? लोक व्हेनिसमध्ये प्रवास कसा करतात? तर मोटार गाडीतून, बसमधून, आगगाडीतून, नावामधून. मग तिथले लोक आहे तिथं सर्व पाणी असल्यामुळे लोक काय नावामधून प्रवास करतात. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. प्रश्न क्रमांक 5 उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. ज्यांचे 10 2 उतारे होते, प्रत्येक उतार्यात 5 प्रश्न, 10 पैकी 10 आलेले आहेत त्यांचं अभिनंदन. ज्यांचं चुकलेलं आहे त्यांनी घाई करू नका, थोडंसं सावकाश प्रश्न वाचन करा, उतारा वाचन करा आणि तुमच्याकडे जे काही पुस्तक आहे त्यातून जास्तीत जास्त त्याचा सराव करा, जास्तीत जास्त त्याचा सराव करा उतारे सोडवण्याचा. चला, ज्यांचा 10 पैकी 10 गुण मिळाले त्या सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन. व्हिडिओ दिसत नाही आहे, आमचा काही प्रॉब्लेम नाही आहे. चला खरात खानजोडे, चला अभ्यास करा, अभ्यास वाढवा. पडघन सर नंबर दे, बर नंबर सुरुवातीला दिलेला आहे. चला या ठिकाणी थांबू. लाईक करा नवीन असाल. चला लाईव्ह तासिकेला विद्यार्थी भरपूर असतात, लाईक मात्र खूप कमी असतात. Like, share and subscribe. Jai Hind, Vande Mataram, bye. लागलीच आपली बुद्धिमत्तेची 7:30 वाजता तासिका सुरुवात होईल, त्या तासिकेला सर्वांनी उपस्थित राहा. चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, Vande Mataram, bye. See you next period. Have a nice day. Like, share and subscribe.